60-65 वर्षात लागेल. पण तोपर्यंत आपली मशाल जी आहे ती घरोघरी पोचलीच पाहिजे, कारण लोकांच्या मनात राग आहेच. अगदी मराठी असो, अमराठी असो, अगदी मुस्लिम लोक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्यासोबत आले, ख्रिश्चन्स आलेले आहेत, ख्रिश्चन पण आले, मुसलमान पण आलेले आहेत. आणि मी तर जाहीर सभेत, अगदी मला वाटतं चिता कॅम्पची सभा होती, बरोबर ना, त्या सभेमध्ये अभी मुझे क्या पता सामने सब बैठे, हिंदी में किया भाषण. अचानक मला, कारण समोर जी गर्दी होती, तो जिथपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत सगळी गर्दीच गर्दी, घरं दारं सगळी फुटपाथ तर भरलेच होते, सगळी गर्दी. आणि त्याच्यात मला कळलं की 90% जास्त वस्ती ही इथे मुस्लिम बांधवांची, मुस्लिम समाजाची. मग मी त्यांना सरळ विचारलं, आपको लगता है की मैंने हिंदुत्व छोड़ा? सगळ्यांनी सांगितले नाही. मग मी त्यांना सांगितलं, क्या मेरा हिंदुत्व आपको मंजूर है या नहीं? सगळे म्हणाले हो. याचं कारण आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे आणि यांचं हिंदुत्व हे वेगळं आहे. हे हिंदुत्व हिंदुत्व करतात म्हणजे नुसतं तोडा फोडा आणि राज्य करा असं नाहीये. त्याच्याबद्दल पुढच्या जाहीर सभांमध्ये मी बोलेन. सगळ्यांनी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. होते. सगळ्यांनी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील.